नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा श्रीगोंदे शहरातला आठवडे बाजार आहे. श्रीगोंदे नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून आतमध्ये बाजारतळामध्ये शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना बसण्याची सुविधा केलेली आहे. परंतु गेल्या अनेक 2-3 वर्षापासून हा सगळा आठवडे बाजार हा या रस्त्यावरती भरला जातो आणि त्यामुळं होतं काय, रस्त्यावरती दुकानं लावल्यामुळे गाड्या पार्किंगची सुविधा या ठिकाणी नाही आहे. शेतकऱ्यांना नीट बसता येत नाही. स्वतःची जीव धोक्यात घालून शेतकरी, व्यापारी आणि येणारे ग्राहकसुद्धा सगळ्यांनी जीव धोक्यात घालून या ठिकाणी बाजार करायचा आहे. नगर परिषदेला अनेक वेळा तोंडी सांगितलेले आहे, अनेकांनी निवेदनं दिलेले आहेत, पण नगर परिषद यावरती काही उपाययोजना नेमत नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये नगर परिषदेला एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये ही सगळी पुढे जो अपघात होणार आहे, जो लोकांचा नाहक बळी जाणार आहे, तो नाहक बळी जाऊ नये यासाठी नगर परिषदेने लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना करावी. हा जे रोडवर बसणारी लोकं आहेत, ह्या लोकांना आतमध्ये चांगल्या ठिकाणी बसण्याची जागा द्यावी. हे शेतकरी रस्त्यावरती बसते त्याचं कारण असं आहे की बाजारतळातल्या ज्या मोक्याच्या जागा आहेत, त्या मोक्याच्या जागा ह्या व्यापाऱ्यांना दिल्या जातात आणि जो शेतकरी आहे, ज्याचे माळवं विकायचे त्याला त्याला मात्र कुठेतरी एका कोपऱ्यात जागा दिली जाते. मग तो शेतकरी आपला माल विकावा म्हणून तो रस्त्यावरती येतो आणि परत रस्त्यावरती आल्यानंतर त्याची जागा परत हे व्यापारी घेतात आणि शेतकऱ्याला पुन्हा जैसे ते कुठेतरी कोपऱ्यात बसावं लागतं आणि त्याचा माल विकावा लागतो. म्हणून नगर परिषदेला निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की आपण मांडवगण रोडचा एक भाजी मंडई जी संध्याकाळी भरली जाते, ती भाजी मंडई त्यांनी सावित्रीबाई फुले भाजी मंडईमध्ये संध्याकाळी भरावी. आणि आता बघा, प्रवाशांची कोंडी होती, बाजार करणाऱ्यांची कोंडी होती, ग्राहकांची कोंडी होती आणि याच्यामध्ये अनेक अपघात झालेले आहेत. सुदैवाने आजपर्यंत जीवितहानी झालेली नाही, परंतु यापुढे जीवितहानी होण्याची शक्यता आहे, मोठे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून मी नगर परिषदेला पुन्हा विनंती करते, आपण लवकरात लवकर या रस्त्यावर भरणाऱ्या बाजाराची सोय आतमध्ये करावी, शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांना मोक्याच्या जागा द्याव्यात आणि मांडवगण रोडची मंडईसुद्धा त्यांनी एक तर सावित्रीबाई फुले भाजी मंडईत भरावी किंवा पुन्हा बाजारतळामध्ये भरण्यात यावी. या निवेदनाची एक प्रत मी उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे, यांनाही दिलेले आहे. आपल्या तालुक्याचे विधानसभेचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांनाही याचं एक निवेदनाची प्रत दिलेली आहे. या सगळ्यांनी दखल घ्यावी आणि पुढे जाणारे बळी होऊ नयेत यासाठी लवकरात लवकर काळजी घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. मी मीरा शिंदे, शिवसेना शिंदे शिवसेना जिल्हा प्रमुख.
पुढे म्हणला. गाड्या घ्या. गाड्या घ्या.